स्वामींना जर आपण एक घास भरवला तर स्वामी आपल्या हजार घासांची सोय नेहमी करत असतात.
नशिबामध्ये होता स्वामींचा प्रसाद.
खूप वेगळं अद्भुत असं हे ठिकाण आहे.
स्वार्थापोटी कोणीच सेवेकरी इथे येत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा कर्वे रोड येथे असलेल्या श्री विजयदत्त स्वामी समर्थ मठामध्ये, ज्या ठिकाणी प्रत्येक उत्सव हा जल्लोषामध्येच पार पाडला जातो. आज आहे आषाढी एकादशी, म्हणजे सांप्रदायिक परिवारामधला सर्वात मोठा उत्सव आणि हा पंढरपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. पण असं आहे की काही काही लोक, काही काही भाविक, काही काही भक्त हे इच्छा असूनसुद्धा पंढरपुरामध्ये आषाढीची एकादशी दिवशी जाऊ शकत नाही. अशा वेळेला अशा ठिकाणी जे कार्यक्रम असतात ना ते उपयोगाला येतात. आज या ठिकाणी म्हणजे या स्वामी समर्थांच्या मठामध्ये आषाढी एकादशीचा उत्सव पार पडतो आणि तेच आपण जाणून घेण्यासाठी आलो. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठामध्ये आणि इथे आपल्यासोबत आहे श्रीदादा. नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. आज आहे आषाढी एकादशी. सर्वात आधी आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आजच्या आषाढी एकादशीचं या श्री स्वामी समर्थाच्या मठामध्ये आज दिवसभराचं कसं काय असणार आहे?
आज सकाळपासून विठ्ठलाची महापूजा इथे पार पडली.
हां
पहाटे विठ्ठलाची महापूजा, स्वामींची महापूजा पार पडली, अभिषेक पूजा, आरती, अतिशय भक्तिपूर्ण अशा या वातावरणात आषाढी एकादशीचा उत्सव खूप छान साजरा आपण इथे केला आहे, करतो आहे.
हां हां
आणि अनेक भाविकांना इथे प्रति पंढरपूर म्हणतायत, लोक म्हणतात आम्हाला पंढरपूरला जाण्याची गरज नाही आहे वगैरे वगैरे.
हां
पण हे सगळं ऐकून मला असं वाटतं की खरंच स्वामी हे सगळं करून घेतात आपल्याकडून. आपण कर करते करविते स्वामी आहेत, आपण निमित्त आहोत.
हां
त्यामुळे हा उत्सव आपण खूप छान आणि आनंदाने साजरा करतो आहे.
हां कारण कसं आहे, उत्सव कुठलाही असला तरी प्रत्येकाची त्या ठिकाणी जाण्याची इच्छा असते आणि काही निमित्त ते जाऊ शकत नाहीत, तर या ठिकाणी ते नक्कीच दर्शन घेऊ शकतात.
नक्की नक्कीच, हो,
हां, तर आज आपण एकादशीच्या निमित्ताने सर्व आतमध्ये आपल्याला विठ्ठलाची सर्व पूजा आणि सर्व देखाव वगैरे बघायला मिळणार आहे.
नक्की नक्कीच आपण दाखवूया, मी दाखवतो.
ठीक आहे, बघूया आपण. हां, ठीक आहे, चला.
तर आपण या आजच्या शुभदिनी परमपवित्र आषाढी एकादशनी देवशयनी आषाढी एकादशीच्या या परमपवित्र दिवशी इथे छान असा सोहळा, छान अशी सजावट आपण इथे केलेली तुम्ही बघू शकता.
हां
आपण सगळे या वारकरी संप्रदायातील संतांचे इथे दर्शन लोकांना घडवून देतोय.
हां
जसं की झाले संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज आणि संत एकनाथ महाराजांचं दर्शन इथे लोकांना घडतंय.
हां
आणि मला असं वाटतं ही परंपरा, हे उत्सव आपण साजरे केले पाहिजेत. आपली संस्कृती आणि आपली ही परंपरा आपण चालू ठेवली पाहिजे. मला फार आनंद होतो या सगळ्या उत्सवांना, आपल्या सनातन धर्मामध्ये येणारे उत्सव साजरे करण्यासाठी मला फार आनंद होत असतो नेहमी. आणि मी नेहमी प्रयत्नशील असतो की जास्तीत जास्त छान आणि आपल्या या संस्कृतीला धरून कार्यक्रम, उत्सव साजरे करायचा माझा असा प्रयत्न नेहमी असतो.
हां, आणि ॲक्च्युली मी आतमध्ये अगोदर दर्शन घेतलं, मला खूप सुंदर वाटलं.
बर.
तर ह्यामागचं नक्कीच मेहनत खूप असणार. तर कधीपासून आणि कशा प्रकारे सर्व चाललं होतं?
आता हे सगळं कसं होतं की एकादशी आली, कोणताही उत्सव इथे करायचा असेल तर मला स्वामी काही प्रेरणा देत असतात. वेगवेगळे विचार, वेगवेगळे आपण वेगवेगळ्या प्रकारे लोकांपर्यंत कसे पोहोचू शकतो किंवा लोकांना काय वेगळं दिसेल इथे, याचा माझा नेहमी प्रयत्न असतो.
हां.
अर्थातच हे सगळं माझ्या वडिलांपासून मला प्राप्त झालेलं आहे. मा वडिलांनी लहानपणापासून जे संस्कार दिलेत, बाळकडू जे मला पाजलं आहे, त्यामुळे हे सगळं शक्य होत आहे. बरं, दिसताना असं एकटा मी दिसत नाही आहे, म्हणजे म्हणजे कॅमेऱ्यामध्ये मी असेल तरी पण हे सगळं करण्यासाठी अनेक हात येथे लागलेले आहेत.
हां.
स्वामींच्या या विजयदत्त स्वामी समर्थ मठात अनेक सेवेकरांनी योगदान इथे केलेलं आहे, श्रमदान केलेलं आहे, रात्रंदिवस मेहनत केली आहे आणि अतिशय सुंदर अशी ही सजावट जी तुम्ही पाहताय आषाढी एकादशी निमित्त, ती सर्व सेवेकऱ्यांमुळे आणि स्वामींच्या कृपेने झालेली आहे.
हां. हां. हां, आणि ॲक्च्युली समोर जी मूर्ती वाटते ना विठ्ठलाची, खूप सुंदर आहे.
हां.
आणि वरती जे लिहिलं आहे कानडा राजा पंढरीचा, खूप सुंदर वाटते आणि अनेक भाविक आपण पाहू शकतो या ठिकाणी दर्शन घेत आहेत.
हो. हो, कारण काय आहे की मला असं माहिती नाही, पण पहिल्यापासून अशी भव्य काहीतरी करण्याची सवय आहे आणि आवड पण आहे. तर काय वेगळं पण करू शकतो.
हां.
गेल्या वर्षी जसं मी विठ्ठलाचा नुसता बॅकड्रॉप केला होता, संतांचे हे दाखवले होते, तुळशीचा हार. यंदा काही गोष्टी अपडेट झाल्या त्यामध्ये. मग यावर्षी मी खूप जास्त प्रमाणात असं तुळशीचं तुम्ही बघता पूर्ण हे तोरण आम्ही तुळशीचं बनवलं आहे की यासाठी आम्ही कमीत कमी सहाशे जुड्या आणल्या होत्या तुळशीच्या, त्याही आम्हाला सहाशे जुड्या आणि त्याही आम्हाला कमी कमी पडल्या या सगळ्या स डेकोरेशनसाठी, सजावटीसाठी.
हां. अच्छा.
तर करताना खूप आनंद होतो. आम्ही खूप प्रिपेअर करतो, काय म्हणतात ना की एक प्री प्लॅनिंग आमचं नेहमी असतं कोणताही उत्सव साजरा करताना, आणि त्यानुसार सर्व सेवेकरी जमतात, गुण्या गोविंदाने इथे सेवा करतात.
हां.
त्यांना सेवा करण्यामध्ये खूप आनंद होतो.
हां.
अर्थात स्वामींना जर आपण एक घास भरवला तर स्वामी आपल्या हजार घासांची सोय नेहमी करत असतात. आणि ते कोणत्या स्वार्थापोटी कोणी सेवेकरी इथे येत नाही, सगळे येतात. ते इथे खूप एक आत्मिक समाधान मिळतं. रोजच्या व्यापातून थोडंसं आपल्याला सुटका मिळते आणि आपण इथे येऊन तो आनंद घेत असतो, लुटत असतो.
हां. हां.
कारण स्वामींनी आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण सुख असं उधळलं आहे, तर आपण सुख वेचायला हवं, तर आपण दुःख वेचत असतो.
हां.
तर आपल्या या मठामध्ये ती एक खासियत आहे की येणाऱ्या सगळ्या भाविकांना, येणाऱ्या प्रत्येक स सेवेकऱ्याला एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं.
हां.
स्वामी साक्षात बसलेले दिसतात. अनेक लोकांना काही अनुभव येतात, ते मला सांगत असतात. मला ऐकून खूप भ भारावून जातो मी की खरंच स्वामींनी या सर्व गोष्टींमध्ये माझी निवड केली, माझं जीवन सार्थकी लागलं असं मला वाटतं.
हां, आता आपण स्वामींच्या मठामध्ये जातोय, पण त्यापूर्वी एक प्रश्न विचारू असं वाटतो की समजा कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर दररोजचा मठाचा टायमिंग काय असतो?
हां, आपण दररोज सकाळी सात वाजता मठ उघडतो. दि नित्य दिनक्रम असा आहे की नऊ वाजता आरती होते स्वामींची.
दुपारी बारा वाजता आरती होते, एक वाजता नैवेद्य आरती होते आणि नैवेद्य आरतीनंतर एक वाजता मठ बंद होतो, तीन वाजता उघडतो आणि दहा वाजता बंद होतो.
हां.
आठ वाजताची आरती होते, परत नऊ वाजता एक नैवेद्य आरती होते, त्यानंतर मठ बंद होतो.
हां.
आणि गुरुवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, संकष्टीच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी या दिवशी संपूर्ण दिवस मठ उघडा असतो, सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत.
ओके. तर चला आता आपण चाललो आहोत श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. दादा खूप सुंदर वाटते हा, खूप सुंदर. हां, म्हणजे विठ्ठलाचं पंढरपूरमधला गाभारा आपण या ठिकाणी सजवलेला आहे.
नक्कीच.
हां.
तुम्ही बघू शकता स्वामींच्या मागे विठ्ठलाचं एक प्रतिरूप आपण इथे दिलेलं आहे. स्वामींच्या मागे स्वामींना जो मुकुट किरीट घातलेला आहे तो पण विठ्ठलाच्याच आकाराचा किंवा त्या शेपमध्ये आपण तो केलेला आहे. स्वामींच्या कानामध्ये जी काही मत्स्य कुंडल आहेत तीही विठ्ठलासारखी आपण बनवलेली आहेत.
हां.
स्वामींना टिळा विठ्ठलासारखा आपण लावलेला आहे आणि अशा प्रकारे स्वामी विठ्ठलरूपी स्वामी इथे भक्तांना दर्शन देतात. अशी सगळ्यांची मनीषा म्हणतात ना की एक आपण बोलतो ना की आम्हाला विठ्ठल, मला आता काल एक रील आली, त्या रीलबद्दल मला सांगावंसं वाटतं की विठ्ठल पंढरपूरला जाताना त्यांना नाही शक्य झालं पंढरपूरला, तर इथे येऊन त्यांनी ती रील केली आणि दाखवलं की इथेच माझं पंढरपूर आहे आणि इथेच माझा विठोबा आहे.
हां.
असं ते एक मनात आस असते की माझं विठ्ठलाचं दर्शन, आणि इथे बघितल्यावर ती म्हणतात ना मनोकामना पूर्ण होते की मला स्वामीरूपी विठ्ठल दिसले, इथे दर्शन झालं, अशी त्यांची.
हां. हां. नाही, ॲक्च्युली तुम्ही सजावट जी केली आहे ना ते खूप सुंदर पद्धतीमध्ये केलेली आहे आणि जो विठ्ठलाचा गाभारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो पण खूप मस्त वाटतो. आणि इथे आपण पाहू शकतो समोर जी विठ्ठलाची आज या ठिकाणी पूजा झाली होती ते या ठिकाणी सजवलेलं आहे.
हां,
भारी.
विठ्ठलाची आपण सकाळी खूप छान अशी षोडशोपचार पूजा, अभिषेक पूजा इथे केलेली आहे आणि ती विठ्ठल पूजा, विठ्ठल महापूजा असं त्या पूजेला आपण नाव दिलेलं आहे. आणि या विठ्ठल पूजेसाठी इथे प्रचंड गर्दी झाली होती.
ओके.
अख्खा गाभारा भरला होता स्वामींचा, सभामंडप आणि बाहेरचा देखील पर परिसर पूर्ण भरलेला या विठ्ठल महापूजेसाठी.
अच्छा.
लोकांना अतिशय अतिशय आनंद झाला. मला अनेक लोक येऊन भेटले, म्हणाले की साक्षात आम्हाला पंढरपूरला आल्याचा एक लाभ मिळाला आम्हाला.
हां.
आणि हे ऐकून खरंच मन तृप्त होऊन जातं आणि स्वामी सेवेत असल्याचा आनंद प्राप्त होतो मला नेहमी.
हां. हां. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे तुम्ही या विजय दत्त श्री स्वामी समर्थ मठामध्ये कधीही येऊ शकतात आणि स्वामींचं दर्शन घेऊ शकतात. दादा मला सांगा की इथे वर्षाचे बारा महिने जे जे आपले जे उत्सव होतात ते या ठिकाणी सर्व साजरे होतात ना?
हो, म माझ्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे सनातन धर्मामध्ये येणारे सण ते आपण लोकांपर्यंत पोचवायला हवं. हल्ली कॉन्व्हेंट या लहान मुलं कॉन्व्हेंट इथे जातात स्कूलमध्ये, पण तिथे आपले सण उत्सव त्यांना कळत नाहीत.
हां.
तर लहान मुलं इथे बरीच लोकं येतात आणि आपल्या सणाला आपण जास्त प्राधान्य दिलेलं आहे. जसं की आपण बघू शकतो, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आंबा हा पुजून खाल्ला जातो आणि म्हणून आम्ही स्वामींना पाच हजार पाचशे पंचावन्न आंब्यांचा नैवेद्य दाखवून तोच आंबा आपण गरिबांमध्ये वाटला जातो, भक्तांमध्ये वाटला जातो.
अच्छा.
आणि ते एक वेगळं समाधान आम्हाला मिळतं की आमचं
अच्छा, म्हणजे जे आंबे वगैरे आंबा महोत्सवाच्या वेळेला आपण जे सजवतो तेच गरिबांमध्ये वाटलेही जातात.
हां, अर्थातच हो. अनेक आमचे इन्स्टाला तुम्ही व्हिडिओज बघू शकता.
वा मस्त.
हे व्हिडिओ वगैरे करण्याचं तितकं म मला काही महत्त्व वाटत नाही, पण लोकांना कळलं पाहिजे ॲक्च्युअल जे स्वामींकडे ठेवलेला नैवेद्य आहे तो प्रत्येक गोरगरिबांच्या, कारण आंबा हा एक असा असा फळ आहे की तो आपल्यासारखा सामान्य व्यक्ती खाऊ शकतो, पण गरीबातला गरीब नाही खाऊ शकत हो आंबा.
बरोबर आहे. हां.
त्यामुळे आमच्या मनी आलं की आंबा हा गरिबांपर्यंत पोहोचव. एकदा स्वामींना नैवेद्य दाखवला गेला की अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी आम्ही हा आंबा सगळीकडे वाटप करतो.
अच्छा.
आणि तसंच बाळूमामांचं आम्ही रूप स्वामींना एकदा दिलं होतं, तर त्यावेळी काही भाविकांना तो फोटो व्हायरल झाल्यामुळे कळलं की असं असं आहे.
हां.
काही लोक पहिल्यांदा आल्यानंतर त्यांना असं वाटलं की हे बाळूमामांचंच मंदिर आहे की इतकं ते प्रत्यक्ष स्वामींनी रूप घेतलं होतं बाळूमामांचं.
<laughs> हां.
नवरात्रीमध्ये आम्ही सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसात स्वामींना आदिमाया आदिशक्तीचं रूप दिलेलं आहे.
हां.
त्यानंतर तुम्ही स्वामींचं मूळ रूप जे आहे ते अशा प्रकारे आहे की कोणत्याही रूपामध्ये स्वामी साक्षात दिसतात. चंपाषष्ठी हा जो आपला मराठी किंवा आपल्या हिंदू किंवा सनातन धर्मामध्ये आपण खूप प्राधान्य दिलं पाहिजे, पण लोकांना तो चंपाषष्ठी हा सण माहिती नाही आहे, जो की खंडोबाचं नवरात्र असतं आणि ते आम्ही इथे साजरं केलं.
हां. हां.
अतिशय सुंदर आणि छान पद्धतीने तो उत्सव आम्ही साजरा केल्यानंतर स्वामींना असं खंडोबाचं रूप दिल्यावर अनेक लोकांना ते फार आवडलं, लोकांपर्यंत पोहोचलं. आणि त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही स्वामींना महादेवांचं रूप दिलं होतं, ते अशा प्रकारे झालं होतं आणि ते तर अफलातूनच झालं होतं. साक्षात महादेव अवतरलेत की काय असं लोकांना भास होत होता.
हां.
म्हणजे स्वामींना एखादं रूप द्यायचं आणि ते त्यांनी घेतलं नाही असं होतच नाही, की साक्षात स्वामी उतरतात, महादेव उतरतात, असं आमची भावना आहे, लोकांची भावना आहे.
हां. हां. ॲक्च्युली आजपर्यंत तुम्ही जे हे जे सर्व जे महोत्सव पार पडलात या ठिकाणी, त्याच्यामधल्या बहुतेकशा याला मी इथे येऊन दर्शन घेतलं होतं.
हम्म.
आणि आजचा आषाढी एकादशीचं पण खूप सुंदर वाटतंय, म्हणजे रूप पण आणि सजवलेलं पण जबरदस्त वाटतं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यावरनंच समजलं की ह्याच्या मागची मेहनत आणि किती दिवसांची ती प्लॅनिंग असू शकते या ठिकाणी.
नक्कीच पाच बोटं एकत्र आल्याशिवाय घास तोंडात जाऊ शकत नाही. तसंच सगळे सेवेकरी एकत्र आम्ही येतो, आनंदाने सेवा करतो आणि त्याचा आउटपुट हा असा मिळतो.
हां, ठीक आहे, चालेल. Thank you. तुम्ही आतमध्ये खूप गडबडीत होतात आणि तेवढ्यामध्ये तुम्ही वेळ दिलात मला.
श्री स्वामी समर्थ. नाही नाही, thank You very much.
Thank you.
Swami Samarth.
Shri Swami Samarth. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, नाव काय तुमचं?
मानसी बावडेकर.
अच्छा, इथे आपल्यासोबत मानसे ताई आहेत. ताई, मला सांगा की तुम्ही या मठामध्ये पहिल्यांदा आलात की यापूर्वी आलात तुम्ही?
मी या मठामध्ये पाडव्या दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी पहिल्यांदा आले.
अच्छा, आणि आज तुम्ही एकादशीच्या निमित्त या ठिकाणी आलात तर कसं वाटतंय आजच्या दिवशी या ठिकाणी?
अतिशय सुंदर आणि नेहमीच इथे यायला आम्हाला दोघांनाही खूप आवडतं. खूप वेगळे व्हायब्रेशन्स, खूप वेगळं अद्भुत असं हे ठिकाण आहे आणि इथे येण्यासाठी पाय आपोआप उचलतात आणि या दिशेने आम्ही यायला सुरुवात करतो.
हां हां, मग तुम्ही म्हणजे यापूर्वी म्हणजे तुम्ही आलेले होतात म्हणजे पाडव्याच्या दिवशी, म्हणजे तुम्ही सेकंड टाइम आलेला आहात.
नाही, आम्ही मध्ये मध्ये पण जेव्हा मनात येतं तेव्हा आम्ही इथे येतो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
जेव्हा स्वामी घेऊन येतात तेव्हा आम्ही इथे येतो.
हां, thank you. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर श्री स्वामी समर्थ. इथे ॲक्च्युली मी सकाळी येणार होतो, पण सकाळी काही कारणास्तव येऊ शकलो नाही. पण मी आता दुपारी आलो. दुपारी आलो आणि नशिबामध्ये होता स्वामींचा प्रसाद, म्हणजे जो स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवलेला. इथे चपाती आहे, इथे भाकरी आहे, इथे अळूवडी आहे, दोन प्रकारच्या भाज्या आहे, डाळ भात, झुणका आणि खीर. श्री स्वामी समर्थ. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील प्रसिद्ध अशा कर्री रोड येथे असलेल्या श्री विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठाला, ज्या ठिकाणी प्रत्येक उत्सव, प्रत्येक सण हे त्या त्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी साजरे केले जातात. आज होती आषाढी एकादशी, त्यानिमित्त आपण या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो होतो. कसं आहे की प्रत्येकाची इच्छा असते की आजच्या दिवशी पंढरपूरला जावं, पण अनेक जण असे असतात की काही ना काही समस्येमुळे त्या ठिकाणी पोचू शकले पोचू शकत नाही. तर अशा वेळेला अशा प्रकारे साजरे केलेले उत्सव हे कामाला येतात. म्हणजे कसं आहे की अनेक भक्तजण असतात ते या ठिकाणी दर्शन घेतात. आता इकडलं सांगायचं म्हणजे आज आपण एकादशीच्या निमित्त आलो होतो विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी, पण त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थांचं पण दर्शन झालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज महाप्रसाद आपण नशिबी होता. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. या ठिकाणी तुम्हाला जर यायचं असेल तर करोडपासून अवघ्या पाच ते दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती या विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठाजवळ तुम्ही येऊ शकता. तर हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू शका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.